निवडणुकीला सामोरं जाण्याच्या वर्षात मोदी सरकारचा बजेट सादर करताना हंगामी अर्थमंत्री piyush goyal यांनी समाजातल्या अनेक घटकांना खुश करण्याचा प्रयत्न केलाय. या बजेटमधनं मोदी सरकारनं काय मास्टरस्ट्रोक मारलेले आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहिला मास्टरस्ट्रोक, पाच लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त झालंय. करमुक्त उत्पन्नाची मर्यादा दोन पूर्णांक पाच लाखांवरून पाच लाखांवर करण्यात आली आहे. पोस्ट आणि बँकांमधील बचतीवरील चाळीस हजारांपर्यंत व्याज करमुक्त होणार आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या खात्यावर वार्षिक सहा हजार रुपये जमा होणार आहेत. एकवीस हजार पगार असलेल्या कामगारांना सात हजार बोनसची घोषणा करण्यात आली आहे. कामगारांच्या ग्रॅच्युइटीची मर्यादा दहा लाखांवरून वीस लाख रुपये करण्यात आली आहे. तर असंघटित कामगारांना शंभर रुपये प्रति महिन्याच्या गुंतवणुकीवर तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. नोकरी दरम्यान कामगाराचा मृत्यू झाला तर सहा लाख रुपयांपर्यंत मदतीची घोषणा करण्यात आली आहे. पशुपालन आणि मत्स्यपालन करणाऱ्यांना दोन टक्के व्याजानं कर्ज वाटप करण्यात येणार आहे. घर खरेदीवरील जीएसटी कमी करण्याचा विचार आहे. दोन घरं असणाऱ्यांना टॅक्समध्ये सवलतही मिळणार आहे. गर्भवती महिलांसाठी सव्वीस आठवड्यांची पगारी सुट्टी देण्यात येणार आहे. लघुउद्योजकांसाठी एकोणसाठ मिनिटात एक कोटींचं कर्ज मिळणार आहे. संरक्षण विभागासाठी तब्बल तीन लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे.